नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावातील अतिक्रमण हटाव मोहीम तूर्तास स्थगित. प्रांताधिकारी कार्यालयात झालेल्या विशेष बैठकीनंतर मुख्याधिकाऱ्यांचा निर्णय. कोरेगाव शहरात मंगळवारी नगरपंचायतीच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेण्यात येणार होती. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत दुपारी 4:30 वाजता झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत मोहीम तूर्त थांबवण्याचा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. तसे नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विनोद जळक यांनी स्पष्ट केले. कोरेगाव शहरातील वाढते अपघात, होणारी जीवितहानी आणि वाहतूक कोंडी या पार्श्वभूमीवर पोलीस दलाने केलेल्या पत्रव्यवहाराच्या आधारे नगरपंचायतीच्या वतीने दिनांक 24 डिसेंबर आणि दिनांक 17 जानेवारी रोजी शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये पथविक्रेते आणि किरकोळ व्यापाऱ्यांवर संक्रांत आली. त्यांनी केलेल्या तक्रारीवरून आमदार शशिकांत शिंदे यांनी प्रांताधिकारी नाईक यांना सोमवारी दुपारी बैठक बोलवण्याबाबत निर्देश दिले होते. त्यानुसार प्रांताधिकारी कार्यालयात ही बैठक झाली. प्रांताधिकारी अभिजित नाईक, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, मुख्याधिकारी विनोद जळक, पोलीस उपनिरीक्षक दीपिका मुसळे, महावितरण कंपनीचे अभियंते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता DA Patil यांच्यासह प्रशासकीय खाते प्रमुख उपस्थित होते. आमदार शशिकांत शिंदे यांनी आक्रमक भूमिका घेत सातारा लातूर राष्ट्रीय महामार्ग आणि खंडाळा शिरोळ राज्य मार्गाचे काम करणाऱ्या ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. ज्यामुळे वाहतूक कोंडी होती, त्या रस्त्यांची आणि गटारांची कामे अपूर्ण राहिलेली आहेत. वर्षानुवर्षे परिस्थिती आहे. मात्र नगरपंचायतीने गोरगरिबांवर अन्याय करण्याची हाती घेतलेली मोहीम चुकीची असल्याचा आरोप त्यांनी केला. या विषयात मला राजकारण करायचे नाही. सर्वसामान्य जनतेचे हित लक्षात घेऊन सर्वपक्षीय बैठक बोलवा, सर्व लोकप्रतिनिधींनी आमंत्रित करा, मला काही अडचण नाही. मला सर्वांना एकसारखा नियम लावून अतिक्रमण हटाव मोहीम राबवावी, तसेच महामार्ग जास्तीत जास्त रुंद कसा करता येईल याबाबत प्रयत्न करावे, तसेच महावितरण कंपनीचे खांब तातडीने आतल्या बाजूला स्थलांतरित करावे अशी मागणी केली. या बैठकीत प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पथविक्रेत्यांनी भाग घेतला. सर्वांशी चर्चा करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या दालनामध्ये हॉकर झोन संदर्भात आणि शहरातील अतिक्रमणे, महामार्गाचे रखडलेले काम आदीबाबत बैठक आयोजित करण्याबाबत एकमताने निर्णय घेण्यात आले.
सरते शेवटी अतिक्रमण हटाव मोहीम थांबवण्यात यावी असा एकमताने निर्णय झाला. जिल्हाधिकाऱ्यांसमवेत होणाऱ्या बैठकीनंतर मोहीम राबवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. त्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी ही मोहीम थांबवत असल्याचे स्पष्ट केले.
कॉन्ट्रॅक्ट देऊन किती वर्ष झाली, त्याचं किती प्रोसिजरमध्ये किती काळामध्ये त्यांनी काम पूर्ण करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. त्यांनी चुका करायच्या आणि या गरिबांनी का भोगायचं? चुका करणारा जो माणूस आहे त्याला आपण काहीच करत नाही. आपण नुसतं त्या कॉन्ट्रॅक्टर मागं ती मुलीचा आता परवाच्या दिवशी ऍक्सिडेंट झाला, वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी हे झाले. मला हे कळत नाही की त्यावर आपण काहीच कारवाई करत नाही. आपण कॉन्ट्रॅक्टर असो त्याच्यावर फक्त गुन्हा दाखल करतो, बाकी काही करत नाही. आपण कधी चौकशी केली का? मी स्वतः चौकशी केली होती की कधी त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे, किती वाजेपर्यंत, किती वर्षामध्ये त्यांनी पूर्ण करायचे. त्यानंतर तो जे नॅशनल हायवेवाले आहेत, अधिकारी येत नसेल. माझी तर आज पहिली तक्रार आहे या नॅशनल अधिकाऱ्यांच्यावर आणि हायवेवर आणि लोकांवर पहिले गुन्हे दाखल करा. आज हे जी माणसं मेलेत ना, याला सगळे जबाबदार ही लोक आहेत. हे बसतात पुण्याला, कोण सातारला, एकही इथं माणूस येत नाही. काय काम क्वालिटीचं झालंय का काय झालं? मी मागची पार्श्वभूमी सांगतो. मला वाटतं आम्ही बैठक घेतली होती. हा रस्ता रुंद करण्याच्या बाबतीमधले नॅशनल हायवेच्या बाबतीमध्ये बैठक झाली. इथली झाली, कोरेगावची आणि पुसेगावची झाली, तर मी आमदार होतो. नॅशनल हायवे करताना आमच्या सगळ्या दुकानदारांनी अशी विनंती केली की साहेब 10-10 फूट मागे जाण्यात गेलं तर बऱ्याच लोकांची तोडफोड होणार होती आणि तो रस्ता रुंद करण्यात ठरला. त्यावेळेला त्यांनी विनंती केल्यानंतर मग आपण तो साधारणतः सर्वांच्या सहमतीने, म्हणजे प्रेझेंटेशन दाखवलं, सगळं झालं, सर्वांच्या सहमतीने त्या ठिकाणी तो रस्ता आपण रुंद केला. आता ते रुंद करताना दुसरा प्रस्ताव असा होता की बाहेरून रिंग रोड काढायचा आणि त्या रिंग रोडचा प्रस्ताव सुद्धा तयार झाला होता. इथे काढायचा होता आणि पुसेगावला काढायचा होता. तो रिंग रोड काढताना व्यापारी आणि सगळे म्हणाले की जर हा रिंग रोड काढला तर बाजारपेठेवर परिणाम होईल, त्यापेक्षा आपण आहे त्या रस्त्याला कॉपरेशन करू. आपल्या सर्वांनी आम्ही मान्यता दिली, रस्ता झाला. आता तो रस्ता जाताना मग अंडर उशीर का झाला अजून सांगतो मी. अंडर केबल टाकायची होती, ती नगरपंचायतनी त्याचं टेंडर काढलं, ते टेंडर इतकं निघालं तर ते रिजेक्टच झालं केंद्रातून. ते बोलले एवढा खर्चच होत नाही, 15-20 लाख रुपये खर्च होतो आणि तुम्ही 1 कोटी रुपये कुठून मागता, म्हणून तो तुमचा त्यामुळे तो विलंब झाला. आता आपलं म्हणणं काय, तुम्ही आता टपरीवाल्यांवर कारवाई केली तर काय त्याचे बेस आहे, काही काही ना काहीतरी त्याचे नियम आहेत ना. मनाला वाटलं तेव्हा तुम्ही काढाल, मनाला वाटलं तेव्हा तुम्ही नेवाल. आता सुद्धा फेरीवाल्याचं धोरण ठरलेलं आहे ना, फेरीवाल्याच्या धोरणाच्या निकषानुसार या लोकांनी काय आज टपरी टाकलाय, ज्यांचे आज टाकले त्यांचे उडवून टाका.
तो 16चा कायदा आहे.
अरे आता मला तुम्ही सांगा, रहिमतपूरचा रोड माझ्या कालावधीमध्ये मंजूर झालाय, एका शाळा कॉलेजमधून येताना महिलेला ऍक्सिडेंट झाल्यावर मी तो अर्जंट मंजूर केला, एका बाजूला फुटपाथ केला. कॉन्ट्रॅक्टर आपला जावं काय मला कळत नाही, का नाही अजून पूर्ण झाला तो रस्ता? मध्ये त्यांनी रस्ता खड्डा काढायचा, मध्ये त्यांनी माझ्या माहितीत 4 वर्ष झाली रस्ता व्हायला, 4 वर्ष लागतात. म्हणजे माझ्या कालावधीमध्ये तो 1.5-2 कोटीला मंजूर झाला, तुम्हाला पण माहिती आहे. नंतर परत लोकप्रतिनिधी मंजूर केला. इतका वर्ष करायला तो कोण लागला आपल्याला मला कळत नाही. मग लोक काय करतात, खड्डा झाला की पुढे येतात, मग तिथून गाडी आली की ऍक्सिडेंट होतो. आपण कारवाई काय केल्या सांगा ना. आता तुमचं नॅशनल हायवेवाले येतील, काय केलं रहिमतपूरच्या रोडचा? तुम्ही फक्त टपऱ्या काढल्या, कॉन्ट्रॅक्टरने उशीर केला आणि केलं, काय केलं तुम्ही कारवाई सांगा मला. उशीर झालाय कामाला, का नाही कारवाई केली तुम्ही?
झाला झाला झाला.
काय दंड आकारला, काय नियमानुसार कारवाई केली?
तुम्ही असताना साहेब काय झालं होतं की आपण एका साईडचाच तो 900 मीटरचा वाईडनिंग बरोबर आहे.
करेक्ट आहे, बरोबर.
मग आता काय केलं साहेब आपण, तो पूर्ण जो रस्ता जो आहे ना, डीपी भोसले पासून तर आपण आता पंढरपूर रस्ता रस्ता मिळतो, पूर्ण 4 लेनिंग करतोय साहेब आपण.
हा,
ठीक आहे, त्याच्यामुळे पूर्ण तो तेवढाच करून आपल्याला चालणार नव्हता रस्ता तो, त्याच्यामुळे पूर्ण संबंधच आपण आम्ही मग नंतर
कधी झालं ते टेंडर?
नाही पण साहेब 900 मीटर तरी व्हायला पाहिजे होता ना, वर्षा 2 वर्षात व्हायला पाहिजे होता ना.
हो आता त्यांनी बीएम केलं. हो हो नाही, बरोबर आहे. ते काय झालं, एका साईडनीच खोदून झालंय, मग तसंच ठेवलं पडून राहिलं असतं ते.
नाही, आज मी तिला सुद्धा साहेब हिथं खोदलंय, 20 मीटर सोडून पुढं खोदलंय, ती
नाही नाही,
नाही काय
त्याच्यानंतर 30 मीटर सोडून पुढं खोदले. एका सिरियलनं चाललंय का ते काम? हे काम झालं की पुढचं काम असं चाललंय का बघा आज मी तिला सुद्धा.
नाही नाही बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का पदा, तो जो रस्ता करत असताना एका ठिकाणी 9 मीटरचा ठेवलाय आणि एका 7 मीटरचा केला, 6 मीटरचा केला.
गटर सुद्धा. हा हा, ह्याच्यावर नियंत्रण कोणाचं आहे? नागमोडी गटर झाले असेल.
हा.
नाही नाही आपण नाही नाही काय केलंय आपण, रस्त्याचा जो सध्या स्थितीतला जो मध्य आहे ना साहेब, तो पकडून आपण काम केलं.
अहो हायवेचे गटर साहेब.
नाही नाही, आम्ही दाखवून देतो साहेब, आपण अगोदर गेलो नाही,
आता आता जायचं मध्य बघायचं आहे. नाही, आता उठायचं आपण आणि मध्य बघायचं.
मध्ये काढायचा.
आम्ही त्या ठिकाणी दाखवा, त्या ठिकाणी मध्य आहे का बघायचं.
तुम्ही प्रत्येक ठिकाणी मद्य दाखवा बघा. तोंड बघून मद्य निघालाय तो फक्त, बाकी नाही काय.
नाही असं होणार नाही.
नाही नाही साहेब, बघा साहेब,
अहो झालाय एक्सपिरियन्स सांगतो तुम्हाला.
ठरवूया.
नाही नाही साहेब, जर तसं
जे तिथं येतात ते सगळे काढून टाका ना, तर रस्ता रुंद होईल. मग अर्धा ठेवायचा, मग तो ह्याचा काय म्हणून त्याला मग पुढे आणायचा, त्यांनी मार्ग निघत नाही अर्धा. आता त्याला कधी दिले कॉन्ट्रॅक्ट, कधी किती वर्ष झाले? बरं ठीक आहे, डायरेक्ट आपण रहिमतपूरपर्यंत रस्ता रुंद करायचा ठरलाय 4 पदरी, बरोबर आहे. मला वाटतं, ऐका तुम्ही, मी होतो ज्यावेळेला जळगावचा रस्ता रुंद करायचा, सामान फेरीवाले कधीपासून म्हटले, त्यांना लायसन तुम्ही दिले, त्यांच्याकडून तुम्ही फी आकारणी करत असाल,
डीपी भोसले हो सर.
हो, त्यांचे फक्त आपण
देताय ना? मग ते अचानक ते बेकायदेशीर झाले, इलिगल झाले, कधी तुम्हाला वाटलं?
आता फेरीवाले धोरण साहेब निश्चित करायचं म्हटलं ना, फेरीवाले समिती स्थापन करून त्यांच्या निवडणुका घेणे आणि निवडणुका घेऊन फेरीवाल्यांचा अध्यक्ष करणे आणि
जाऊ द्या ते निवडणूक वगैरे साहेब, एक मिनिट
सारखं कशाला लागायची?
नाही हे ह्या सगळ्या
ऐका सीओ साहेब, तुम्ही
हा, या आणि त्यांची अपेक्षा तशी आहे. ह्या सगळ्यामध्ये जो जाणारा कालावधी आहे
गरीबांचा, आता गरीबाला वाली कोण सांगा?
3-4 महिन्याचा कालावधी याच्यात जाऊ शकतो. मग हे 3-4 महिने जर असंच गावात ट्रॅफिक ठेवलं तर अजून अपघात होण्याची शक्यता आहे. ह्या दृष्टिकोनातून
ट्रॅफिकला
नाही साहेब, मुळात आहे का नाही, एक लक्षात घ्या तुम्ही की सुरुवातीला मेन रोड होता 24 मीटरचा, सर्वसंमतीने झाला तो 18 मीटरचा.
24 मीटरचा. 18 मीटरचा.
आज जर बघायला गेलं तर तिथं 10 मीटर सुद्धा रोड नाही. अपघात होतील तर काय होईल?
जुना मोठा स्टँडवर आम्ही उभा राहून तो इकडच्या साईडला गटर हे करून घेतला.
दोन्ही बाजूला गटर जर 10 मीटरवर असेल आणि त्याच्या मागे पुन्हा जर मोकळी जागा असेल तर लोक बसणार नाहीत ना, तर काय करणार? रस्ता जर डांबरच असला दोन्ही बाजूला चौपदरी तर कोण बसायचा का लोकांना सांगा बरं, कोण बसणार आहे तिथं? मोकळी जागा दिसली की कुणी बी पाठी आणणार आणि ठेवणार नाही की तिथं.
आज
रहदारीचा रस्ता आहे म्हणले की.
ह्याच्यापासून पंचायत समिती ते ह्याच्यापर्यंत गटर करायचं चाललंय. आज जवळजवळ 1.5-2 वर्ष झालं.
1.5-2 वर्ष झाली. चार माणसं मिली ते गटात पडून.
चार माणसं मिले आणि तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे, जो सुपरवायझर आहे, त्याचा आज अटकपूर्व जामीन घ्यायचा चाललाय आणि त्याला प्रशासन मदत करतंय. याला जर प्रशासनाने मदत केली ना तर आम्ही तुमच्यावर हे करू, गुन्हा दाखल करू.
साहेब, आमचं म्हणणं काय
अहो साहेब, महत्वाचं काय की ह्याला सगळ्यात महत्वाचं काय की 4 पदरी रोड व्हायला पाहिजे. 18 मीटरचा रोड साहेबांनी काढला होता की 14 मीटरचा रोड आणि 2-2 मीटरची कडेला गटर. कुणाची हरकत नव्हती त्यावेळेस साहेबांनी मिटिंग घेतली होती त्यावेळेस.
त्यावेळेला ते काही लोकं म्हणले, आमचे जे आहेत ना ते पण आम्ही काढतो.
कसं झालं 10 मीटरचा त्याच्यावर काय स्वातंत्र्य आहे का नाही कुठनं उचलायची
24 मीटर गेला असतं ना तर अजून अजून गेला असतं. ते स्वतःहून बोलले की आम्ही तेवढं काढून देतो. नंतर त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. नॅशनल हायवेने काहीच कारवाई
अहो तुमची अतिक्रमण मोहीम म्हणजे काय साहेब, केळवाली, सफरचंदवाली, फुगवाली, उठवाली म्हणजे झाली अतिक्रमण. याला काय अर्थ आहे का? गरीबाव कोणी कुठं हातोडा हाणायचं तर गरीबाव हाणायचं.
साहेब, आमचा दोन मुद्दे आहेत का व्यवसाय. एक तर मग तुम्ही 24 मीटर रस्ता करा नॅशनल हायवेने, सगळे काढून टाका, काही कोणाचा विरोध राहायला प्रश्न येत नाही. केलं ना बऱ्याच ठिकाणी. आपण कोणाचं काय दुखू नये, काय कोणाचं नुकसान होईल म्हणून काढतो. आता मला सांगा, अजून तुम्हाला सांगतो, PWDचे लोक येत आहेत, मी पर्यायी रस्ते सांगितले होते. मला वाटतं या ट्रॉल्या ज्या येतात, ट्रॅक्टर येतोय, त्याला आम्ही पर्यायी रस्ता काय दाखवला. एक मिनिट, हे त्रिपुटी शिरडोन पासून तो तिथून जसा बाहेर रस्ता एकसळून निघून तसा तो डायरेक्ट त्याच्यामधून कुमट्याला फाट्याला बाहेर काढायचा तो रस्ता काढला होता. त्याला प्रस्ताव दिला होता, पैसे पण आपण तो नंतर रस्ता थांबला, का थांबला मला माहीत नाही. तो एक रस्ता काढला होता. तिथून तुमचा जळगावच्या इथून तिथून तसाच रस्ता परत बाहेरून काढायचा कुमट्याला, असे दोन रस्ते दिले पर्याय. आणि 3-4 रस्त्याला पैसे पण अजितदादांकडून मिळून दिले होते त्यावेळेला. त्यावेळेला तिथून रस्ता गेला ना, वेलंगमधून एकसर वळून येते, तिथून काढले रस्ते ते. नाही, ते जाऊ दे, ते काय म्हणायला जाऊ दे.
सेंटर पासून
तुम्ही नॅशनल हायवेचा आणि याच्या PWDचं अतिक्रमण काढायला तुम्हाला अधिकार कोणी?
अधिकार काय?
मी सांगतो की कुठलाही रस्ता असू दे नगरपंचायत हद्दीमधला, तो नॅशनल हायवे PWD असू दे किंवा स्वतः नगरपालिकेचा असू दे किंवा अन्य कुठल्याही अथॉरिटीचा रस्ता असू दे, तो नगरपंचायतमधला जो रस्ता असतो तो सार्वजनिक रस्ता असतो. आणि सार्वजनिक रस्त्यावरचे सगळे अतिक्रमण काढायचे नगरपालिका अधिनियमानुसार आहे ना.
मला असा कुठं आदेश दाखवा जरा 2 मिनिटं, मला असा आदेश दाखवा.
नगरपालिका अधिनियम
तुम्हाला PWD ऐका, PWD national हायवेने माझ्याकडे असा असा आमच्या रस्ता अतिक्रमण काढलाय, तुम्ही आम्हाला मदत करा असं मागणी केली.
हा नाही, मागणी केली नाही, परंतु सार्वजनिक रस्ता असेल तर त्याच्यामध्ये आमच्या नगरपालिका
अरे तुम्ही असं आहे, उद्या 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 तुम्ही बोला प्रांत माझ्या हद्दीमध्ये आहे, या प्रांताच्या इतर कॅबिनमध्ये सुद्धा अतिक्रमण झालं तर मी कारवाई करणार? कुठला नियम आणला? तुम्हाला PWD किंवा नॅशनल हायवेने अशी मागणी केली का? पोलीस डिपार्टमेंटला मागणी केली का? तुमच्या हद्दीतलं अतिक्रमण तुम्ही काढू शकाल, यांच्या हद्दीमध्ये तुम्ही घुसखोरी करणारे कोण? नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांमध्ये घुसखोरी करणारे तुम्ही कोण? आणि तुम्ही जर म्हणत असाल ते, मग तुम्ही हा जो शासनाचा केंद्र सरकारचा GR आहे 2017चा, त्याची अंमलबजावणी करताना तुम्ही यांना लायसन्स तुम्ही दिले ना.
त्याच्यामध्ये
तुम्ही ज्या लोकांचं अतिक्रमण काढलं, रस्त्याला अडचण येतात मी समजतो चला, पण काही लोकांचा अतिक्रमणामध्ये अजिबात काही येत नाही, त्यांचं पण का काढलं तुम्ही? मग काढायचं तर तुम्ही नियम असा करा प्रांत साहेब, आमचं म्हणणं आहे काढायचं तर सरसकट तुम्ही ठरवा, 20 फुटाचा सरसकट काढा आणि मग ज्यांना अतिक्रमण केलंय त्या हॉकर झोनला कुठे बसवायचा तो निर्णय घ्या आणि मग त्यांना ते न्याय द्या.
त्याला आमची त्याला.
20-20 30-30 वर्ष त्यांचं कुटुंब त्याच्यावर अवलंबून आहे, जरा तरी काय वाटलं पाहिजे का नाही तुम्हाला? ज्याचा आवाज उठला की ते पोलपोम पुढे येतील, रस्ता रुंदीकरणाचा, मग रस्ता पण असा वळवला जाईल, सगळं होतं. आमचं म्हणणं आहे तुम्ही किती दिवसांनी मिटिंग लावायची यांच्याकडून रिपोर्ट आल्यावर लावा, त्यांच्या प्लॅनप्रमाणे त्यांनी नकाशावर दाखवून द्या इतका रस्ता रुंद पाहिजे, त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला प्लान तयार करून देऊ द्या. नॅशनल हायवे, नगरपंचायत आणि PWD ह्या सगळ्यांनी प्लान तयार करून आणून द्या आणि त्या चार्टवर आपण बसायचं. त्या चार्टवर जेवढे अतिक्रमण असतील तेवढे तरी काढावे, नसेल तर पर्याय पण मी तुम्हाला सांगितलं तसे पर्याय पण काढा आणि तो पर्याय झाला तर हा सगळा वादच मिटून जाईल. आणि यांचा हॉकर झोन तो आहे हा सगळा तुम्ही कसा करणार, काय करणार, कुठं करणार त्याचं नियोजन करून द्या आणि तशा पद्धतीचा निर्णय यावा, एवढं आमचं म्हणणं आहे. तो तयार करा अगोदर बसून पर्याय व्यवस्था काढू म्हणजे आयुष्य संपेल. तिसरा, जे काय ते हॉकर्सवाले आहेत त्यांना तुम्ही पर्याय जागा. आता समजा त्या मॉलमध्ये खाली तुम्ही ओटे काढले असते, त्यांना सांगितलं की तुम्हाला ओटे मिळणार आहेत 6 महिन्यांनी, निदान त्यांना तेवढी तरी होप होती की आपल्या भेटतील, कारण ते ओटे मायासारख्या घेऊन पळाला म्हणजे ते मरतील ना परत.
त्यांनी 8 महिने सांगितले होते आम्हाला.
पण ते पण निर्णय घ्या, वाटल्यास आमदारांशी बोला, तुम्हाला वाटलं तर मी पहिली वेळ ह्यांच्यासाठी त्यांच्याशी बोलतो. आणि ऐका, तुम्ही एक आहे अतिक्रमण काढू नका, अतिक्रमणाच्या नावाखाली गरीब अन्याय होणार नाही एवढी करा. काय तुम्हाला हॉकर झोन पाहिजे काढायचं, यांना कुठं जागा देणार? आझाद चौकाच्या इथून काय आझाद ह्याला जाताना ते तुम्ही बाजूला बांधलंय तिथं देणार काय? काय करायचं करा, पण तुम्ही प्लान तयार करा. तोपर्यंत स्थगिती द्या, आमचं म्हणणं आहे. नाही झालं नाही म्हणून सांगा, मग आम्ही पुढची भूमिका ठरवतो. म्हणलो तुम्हाला सहकार्य करतो ना. आमची विनंती एवढीच आहे. पोलीस मला सांगते, मग पोलीस बोलले अतिक्रमण नाही, मग मी काढून टाकतो, मग मला हे जमलंय, मग अतिक्रमण सरसकट काढा. तुम्ही गरिबांचे अतिक्रमण काढता, बाकीचे का नाही काढली? मग तुम्हाला देऊ पुरावे.
नाही, आता मी तेच म्हणत होतो, बाकीच्यांची पण माझे राहिलेले आहेत.
नाही, सगळे.
काय एक वेळा काढले का नाही?
राहू द्या सगळी.
विषय वाढवत नाही जोपर्यंत पॉलिसी.